च्या संबंधीची माहिती ही बाहेर येता कामा नये, ही पद्धत आहे. त्याला म्हणतात अर्थसंकल्प फुटला. काल अर्थसंकल्प मांडला, पण त्याच्या आदल्या दिवशीच्या वृत्तपत्रात काय काय होणार आहे या संबंधीची माहिती आली होती. मला इथल्या वृत्तपत्राचं माहिती नाही, पण मुंबईच्या पेपरमध्ये ही मुलींच्यासाठी शिक्षण मोफत हे आधी छापून आलं होतं. याशिवाय महिलांना प्रतिदिवशी इतकी रक्कम दिली जाईल हे छापून आलं होतं. वारीच्या प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये दिले जातील हे छापून आलं होतं. अशा अनेक गोष्टी विधानभवनात तो मांडण्याच्या पूर्वीच बाहेर आल्या होत्या. याचा अर्थ स्वच्छ असा आहे की एक तर अर्थसंकल्पाचं त्याची गुप्तता जी ठेवायची असते ती त्या ठिकाणी ठेवली गेली नाही, आणि दुसरी गोष्ट, सगळं अर्थसंकल्प बघितल्याच्या नंतर ज्या गोष्टी प्रत्यक्ष कृतीत येणार नाहीत, येण्याच्यासाठी पुरेशी तरतूद नाही, अशा गोष्टींची मांडणी त्या ठिकाणी केलेली आहे. अशा गोष्टींची मांडणी त्या ठिकाणी केलेली आहे. सबंध अर्थसंकल्प तीन महिन्यांनी होणारी विधानसभेची निवडणूक लक्षामध्ये ठेवून मांडलेला आहे. ज्या तरतुदी केल्या त्या तरतुदी लोकांच्यापर्यंत पोचायला कित्येक महिने लागतील, कारण तरतूद करायची कमी रकमेची आणि प्रत्यक्ष सुचवायचं की अधिक रक्कम दिली जाईल. म्हणजे तुम्ही एकंदर जमा, एकंदर महसुली तूट आणि एकंदर लागणारी आवश्यकता या तीन गोष्टींचे आकडे बघितले त्या आवश्यकतेच्या पेक्षा कितीतरी कमी रकमेची उपलब्धता आहे. आणि म्हणून एका दृष्टीनं हा अर्थसंकल्प लोकांना एक काहीतरी आम्ही भयंकर करतो असं दाखवणार आहे, पण माझी खात्री आहे की लोकांचा विश्वास त्याच्यावर बसणार नाही. आणि दोन, की जरी विधानसभेच्या निवडणुका नजरेसमोर ठेवून हे आलं असेल तरी प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी कितपत होईल याची शंका माझ्यासारख्याला आहे.
तर अ, ह्या अर्थसंकल्पात ज्या योजना सांगितलेल्या आहेत त्या प्रत्यक्षात येतील की नाही याबद्दल तुम्ही स- शंका व्यक्त केली. मात्र अजितदादा काल म्हणाले की अर्थ पूर्ण या सगळ्याचा याला किती खर्च येणार आहे, ह्या बजेट ठरवून आम्ही आता मी पहिल्यांदाच अर्थसंकल्प सादर करणार, दहाव्या वेळा हे अर्थसंकल्प सादर करतोय, त्यामुळे सगळ्या बाबी लक्षात घेऊनच हा अर्थसंकल्प आम्ही सादर करतोय.
<laughs> साधी गोष्ट अशी आहे की मी एक एखाद्या गोष्टीला एखाद्या गोष्टीला मी शंभर रुपये खर्च करणार म्हणजे आणि माझ्या खिशात सत्तरच आहेत, तर मी शंभर खर्च कसा करणार? प्रश्न असा आहे की तुमच्याकडे महसुली जमा किती आहे, एक, महसुली खर्च किती होणार आहे, दोन, आणि जमेपेक्षा खर्चाची रक्कम अधिक असल्यानंतरची गॅप आहे ती गॅप कशी भरणार याची तरतूद न करता आम्ही खर्च करणार म्हणजे आम्ही विचारपूर्वक हे ठरवलं सांगितलं, त्याला काही फारसा अर्थ नाही.